इथे मी एक वाटीभर खुरसणी घेतली, तिला व्यवस्थित गाळणीने गाळून घेतलं, त्यातली रेती वगैरे काडी कचरं काढून टाकलं आणि गॅसची फ्लेम लो ठेवून छान अशी चार पाच मिनटं भाजून घेतली. खुरसणी जेव्हा भाजली जाते तेव्हा ती तेल सोडायला सुरुवात करते आणि एक वेगळ्या प्रकारची चकाकी येते. काही भागामध्ये याला कारळं देखील म्हटलं जातं, पण आमच्याकडे खुरसणी म्हणतात. चार पाच मिनटं खुरसणी छान भाजल्यानंतर मी ती थंड व्हायला ठेवली आणि मग ती थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या पॉटमध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या थोड्याशा अशा फिरवून घ्यायच्या आहे, चालू बंद चालू बंद, कारण खुरसणीमध्ये त्या व्यवस्थित दळल्या जाणार नाही. आणि त्यांना थोडंसं फिरवून घेतल्यानंतर भाजून थंड झालेली जी खुरसणी आहे, खुरचाणीची चटणी पण म्हटलं जातं, तर ती खुरसणी मी त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि लाल मिर्च पावडर मी चार टीस्पून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं तर काहीच लागत नाही ह्या चटणीला, परंतु हिचे आपल्या शरीराला अनगिनत फायदे आहे आणि खूप छान लागते. तेल टाकून बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, इवन गरम गरम भातावर सुद्धा ही चटणी टाकून खाल्ली की खूप छान लागते. हे बघा, मी व्यवस्थित मिक्स करून मग ती दळून घेतली आणि इथे माझी चटणी तयार आहे.
हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे शुक्रवार. मागे तुम्ही बघितलं असेल, माझी जी इथली फ्रेंड आहे स्वाती, तिचं वैभव लक्ष्मीचं उद्यापन होतं बघा त्या दिवशी आणि तिने साठ लोकांसाठी पुरी भाजी आणि खीर बनवली होती. तर मग त्यावेळेस मला अचानक आठवण झाली की मी हे व्रत खूप करायची, म्हणजे इव्हन प्रशांतजींशी लग्न व्हायच्या आधी पण आमच्या गल्लीतल्या बऱ्याच मुली लग्न करून आलेल्या, ज्यांना आपण वहिनी म्हणतो नाही का, पद्मा वहिनी, वैशाली वहिनी, सुनीता वहिनी, लता वहिनी, बऱ्याच वहिनी, त्या सगळ्या ह्या व्रत करायच्या आणि त्यांच्या बघ त्यांचं बघून मला पण इच्छा व्हायची. तर मी लग्नाच्या आधी बऱ्याचदा हे व्रत केलेलं आहे, वैभव लक्ष्मीचं व्रत. तर त्या दिवशी स्वातीच्या उद्यापनाच्या दिवशी मला ती आठवण झाली की आपण किती करायचं बुवा आणि गेले कित्येक वर्ष आपण हे व्रत केलंच नाही, म्हणून माझ्या मनात इच्छा जागृत झाली की आपण केलंच नाहीये कधीच. आणि म्हणून मग आज शुक्रवार आहे, तर आजपासून मी वैभव लक्ष्मीच्या व्रतांना सुरुवात करते. लक्ष्मीच्या व्रताची जी मांडणी असते ती मी तरी सायंकाळच्या वेळेस करते. आपण जे म्हणतो ना लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्यावेळेस करते, म्हणजे चार ते सहाच्या दरम्यान मी पूजा वगैरे मांडणी करेल. उपवास धरलाय, फराळ वगैरे मी काय बनवणार नाही, गुळाचा चहा घेतलेला आहे, फळ म्हणा, एखादं फळ, ड्रायफ्रूट वगैरे असं काहीतरी मी खाईल, बाकी फराळ नाही खाणार. याचे असे काही नियम आहे की तुम्ही फराळ नाही खायचं, तुमचं शरीर जर साथ देत नसेल तर तुम्ही फराळ खाऊनही करू शकता.
खिचडी म्हणा, जे उपवासाचे पदार्थ असतात ते खाऊनही तुम्ही उपवास करू शकता. आणि कालही केस धुतले होते, पण आता असा उपवास म्हटल्यावर केस धुवायला पाहिजे, तर आज देखील मी माझे हेअर वॉश केलेले. चला आता मी कपडे मशीन झालंय, कपडे वाळत टाकून घेते एकदा. माझ्याकडे खूप सगळा रिकामा वेळ असतो, असं काहीतरी केल्याशिवाय आपला मैत्रिणींचा ग्रुप वगैरे नाही जमत. आणि ठाण्यालाही माझी किटी होती आणि नाशिकलाही बरीच किटी होती, तर मी इथे विचार केला की आपण किटी करू. मराठीमध्ये भिशी म्हणतात बघा, भिशी. तर म्हणून मग मी ग्रुपवर मेसेज टाकला होता. तर मग जे इंटरेस्टेड आहे त्यांनी मला पर्सनली मेसेज करा. तर एक दहा बारा लेडीजने मला पर्सनली मेसेज केले की त्या इंटरेस्टेड आहे. मग मी त्या सर्वांचा एक ग्रुप बनवला आणि आता मीटिंग ठेवली होती, पण बऱ्याच जणी वर्किंग आहेत, ऑफिस वर्क आहेत वगैरे वगैरे. पण मी लवकर आली होती, मी ग्रुपच बघितला नाही की त्या येऊ शकत नाही. म्हणजे मी जिमच्या आहे बघा, जिमच्या दृष्टीनेच तयार होऊन आली. म्हटलं जे काय बोलायचं आहे ते बोलू, डिसाईड करू क्लब हाऊसमध्ये खाली फर्स्ट फ्लोअरला आणि लगेच जिमवर येऊ, जिममध्ये येऊ. एक दोघी जणी आल्या होत्या. मग आम्ही ठरवलं की जाऊ द्या सॅटर्डे संडेज बघू, जेव्हा सगळ्यांना पॉसिबल होईल. कारण ते ठरवायचं आहे ना किती अमाऊंट ठेवायचं किटीचं, पाच हजार, दहा हजार, एक हजार, जे पण काही. हॉटेलमध्ये करायची की घरी करायची, टी पार्टी ठेवायची की लंच ठेवायचं, स्नॅक्स ठेवायचे की फक्त ड्राय किटी करायची. तर सगळे मेंबर असले म्हणजे सगळ्यांशी बोलून डिस्कस करून ठरवता येईल. माझा तर खूप सगळा एक्सपिरियन्स आहे किटीचा. तर मग म्हटलं तेवढंच आपल्या अजून जास्त ओळखी होतील, अजून आपल्या मैत्रिणी बनतील. मी ही तर नेहमी हेच विचार ठेवते की ज्या पण नवीन लोकांना आपण भेटतो प्रत्येकामध्ये एक वेगळं टॅलेंट असतं, फक्त आपला बघण्याचा दृष्टिकोन चांगला असला पाहिजे. कुठल्याही नवीन व्यक्तीला भेटल्यानंतर तिच्यामध्ये काय वाईट आहे हे न बघता तिच्यामध्ये काय चांगलं आहे, काय घेण्यासारखं आहे, हाच माझा हेतू असतो. त्याच्यामुळे मला असंच वाटतं की जितक्या जास्त लोकांशी आपण कॉन्टॅक्ट करतो तेवढं आपलं नॉलेज वाढतं आणि तेवढ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. त्याच्यासाठीचाच हा एक प्रयत्न की लवकरात मी इथे देखील किटी सुरू करेल आणि तुम्हालाही मग हळूहळू माझ्या मैत्रिणींशी ओळख करून देईल. पण आता मी वर्कआउट करते, कारण आज मला लवकर घरी जायचं आहे, कारण की वैभवलक्ष्मीच्या पूजेची तयारी करायची आहे, पूजा करायची आहे, पोथी वाचायची आहे, नैवेद्य वगैरे सगळंच करायचं आहे. तर चला आता वर्कआउट करून घेते जिममध्ये जाऊन मध्ये.
संध्याकाळची वेळ झाल्यावर मी पूजेची जागा स्वच्छ करून घेतली. तिथे चौरंग ठेवला, चौरंगावर पांढऱ्या रंगाचे कपडा अंथरला आणि समई लावून घेतली. समईला मी हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहिलं. तर या पूजेची मांडणी मी कथेमध्ये ज्या पद्धतीने दिली आहे त्याच पद्धतीने करणार आहे, कारण आपण इथली कु इतर कुठलीही पूजा गणपती बाप्पाच्या स्थापनेने करतो, पण यात ज्या पद्धतीने दिली आहे त्याच पद्धतीने मी पूजेची मांडणी करते. तर मी डिशमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्या तांदळावर हळद, कुंकू आणि स्वस्तिक काढलं आणि त्यानंतर हा तांब्याचा कलश मी घेतलेला आहे आणि या कलशाला आठ आपल्याला हळदी कुंकाच्या उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहे. तर त्या आठ रेषा मी ओढून घेते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आधी बरेच वर्ष मी वैभवलक्ष्मी मातेचे व्रत केले आहे, परंतु मागच्या बऱ्याच वर्षांपासून केलेही नाही आणि कुठेतरी मातेनेच मला आठवण करून दिली असं म्हणायला काहीच हरकत नाही. कलश मी तांदळावर ठेवला आणि कलशामध्ये सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकलं, त्याचबरोबर हळद कुंकू अक्षदा टाकल्या आणि त्यानंतर एका स्टीलच्या वाटीमध्ये तांदूळ घेऊन ती वाटी मी कलशावर ठेवली. त्या वाटीमध्ये मी माझ्या हातातील सोन्याची अंगठी ठेवली, रुपयाचे नाणे ठेवले तरी चालते, चांदीची वस्तू ठेवली तरी चालते. कलशाला टेकून आपल्याला श्रीयंत्र ठेवायचे, तर माझ्याकडे दोन श्रीयंत्र आहे, तर मी दोन्ही बाजूला दोन्ही श्रीयंत्र ठेवून घेतले. त्यानंतर कलशावर डाव्या बाजूस थोड्याशा अक्षदांवर घंटी व उजव्या बाजूस थोड्याशा अक्षदांवर शंख ठेवला. त्यानंतर शंखाच्या मागे मी थोड्याशा अक्षदांवर गणपती बाप्पा ठेवले. त्यानंतर कथेचे पुस्तक घेतलं आणि कथेच्या पुस्तकामध्ये आठ देवीच्या रूपांचे फोटो दिलेले आहेत. त्या प्रत्येक फोटोला आपल्याला हळद कुंकू लावून, हे श्री धनलक्ष्मी माते, तू योगिनीला योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केलीस तशी आमची सर्वांची मनोकामना पूर्ण कर, आमचे कल्याण कर, असं प्रत्येक फोटोखाली त्या देवीचं नाव आणि तुम्हाला म्हणावयाचं म्हणा काय म्हणायचं आहे ते दिलेलं आहे. तर ते प्र आपण म्हणायचं आहे तसंच मी म्हटले. तर मी जसं सांगितलं तुम्हाला की कुठलंही व्रत असो, त्या व्रताच्या कथेची जी पुस्तकं पुस्तिका असते त्याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये दिलेलं असतं की तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची आहे किंवा काय काय वस्तू लागतील. तर मी या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने मांडणी दिली आहे, जो क्रम दिला आहे त्या क्रमापमा क्रमाप्रमाणेच सगळी पूजे मांडणी करत आहे, पूजेची मांडणी करत आहे. तर आठही रूपांना मी हळद कुंकू अक्षदा वाहून ते म्हटलं, परंतु मी लक्ष्मी मातेचा फोटो आधी ठेवायला पाहिजे होता, तर तो मी आता फोटो ठेवते. फोटोला मी हळद कुंकू अक्षदा लावून वाहिल्या आणि तो फोटोही मी चौरंगावर ठेवला. त्यानंतर मी वाटीमध्ये पाणी घेतले फुलपात्रामध्ये तांब्याच्या, तर आचमन करून घेतलं. आचमन केल्यानंतर मी शंख आणि घंटीची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली आणि त्यांना फुलही वाहिलं. त्यानंतर एक फूल घेऊन त्या फुलाने पाणी शिंपडून गणपती बाप्पांना मी स्नान घालणार आहे आणि गणपती बाप्पांनाही हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहणार आहे. तर माझ्याकडे दोन श्रीयंत्र होते म्हणून मग मी दोन्ही ठेवले, एक तांब्याचं आहे आणि एक पितळाचं आहे. तर कलशाला टेकून श्रीयंत्र ठेवायचं असतं, तर मी दोन्ही ठेवले, तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पांना मी अगरबत्ती आणि निरांजन ओवाळून घेतलं. दोन्ही श्रीयंत्राला मी हळद कुंकू अक्षदा वाहिल्या. त्याचबरोबर वाटीमध्ये जो दागिना आहे त्याची आपल्याला पूजा करायची असते, तर त्या दागिन्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली आणि त्यांना सर्वांना फुलं वाहिले. तर इकडे ही खूप छान गोष्ट वाटते मला की फुलांमध्ये खूप सगळे गुलाबाचे फुलं देतात. तर हे बघा, कलशाला मी आता फूल वाहिल्यानंतर ते फूल पडून येतं. असं मान्यता आहे की कुठलीही पूजा मांडत असताना हे फूल पडून येणं म्हणजे शुभ संकेत असतो. हे मी व्हिडिओ एडिट करताना बघितलं, म्हणजे तेव्हा माझ्या लक्षात आलं, मला खूप छान वाटलं. कलशाच्या डाव्या बाजूस मी नारळ ठेवला आणि संपूर्ण पूजेला अगरबत्ती, तुपाचं निरांजन आणि धूप यांनी ओवाळून घेतलं.
या रक्तांबुजिवासनी विलसनी चण्डाशो तेजस्विनी या रक्तारुधिरांबरा हरिस्रखी या श्री मनो मनोल्हादिनी या रत्नाकर मंथन प्रकटिता
त्यानंतर नारळावर दोन पळ्या पाणी सोडायचं होतं, ते पाणी सोडलं आणि महालक्ष्मी अष्टक मी म्हटले. जसं मी तुम्हाला म्हटलं कथेत दिल्याप्रमाणे मी क्रमवार सगळी पूजा करत आहे.
तर हे महालक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर जी कथा आहे ती कथा पण मी पुढे वाचणार आहे.
विष्णुस्वरा मोहिनी सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मी च पद्मावती.
पण तर मी आता इथे नैवेद्य अर्पण करते. सध्या मी नैवेद्याला ड्रायफ्रूट घेतले आणि साखरही घेतलेली. गणपती बाप्पाला तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर मी जसं म्हटलं की संध्याकाळच्या वेळेस मी पूजा करते, तर चारचे सहाच्या दरम्यान मी ही पूजा करत आहे. पूजा वगैरे सगळे करून झाल्यानंतर मग मी स्वयंपाक करणार आहे आणि मग नैवेद्य दाखवेल. तर आत्ता नैवेद्य दाखवून दिला आणि त्यानंतर बरीचशी गुलाबाची फुलं होती, तर छान मी देवीच्या फोटोला सगळी गुलाबाची फुलं लावली. त्याही वेळेस फुलं पडून येत होते, तर मी त्यात शुभ संकेतच मानत होते आणि छान वाटत होतं मला कुठेतरी की मला पूजा मांडत असताना शुभ संकेत मिळत आहे. तर मी सगळी गुलाबाची फुले लक्ष्मी मातेच्या फोटोला अशी वरती लावून दिली आणि पिवळ्या रंगाची जी फुलं होती ती खाली मी लक्ष्मी मातेच्या फोटोजवळ वाहिली. कुठली पूजा मांडल्यानंतर आपल्याला फुलांनी खूप सुशोभित करावीशी वाटते आणि मग ती पूजा खूप छान दिसते. तर त्याचप्रमाणे माझ्याकडे असलेल्या फुलांनी मी ही पूजा सुशोभित करण्याचा प्रयत्न करत होते. छान असे फुलं वाहत होते आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. इथे मी कथा वाचायला आता सुरुवात करणार आहे. जी मला प्रार्थना करायची होती मी हात जोडून ती प्रार्थना करून घेतली आणि त्यानंतर कथा वाचायला सुरुवात केली. कथा वाचल्यानंतर मी सगळ्या देवांच्या आर आरत्या करणार आहे. गणपती बाप्पाची, त्यानंतर दुर्गे दुर्गड भारी महालक्ष्मीची आरती करेल, नंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती करेल, महादेवाची, ग्रामदैवत शंकर महाराजांची देखील मी आरती करून घेणार आहे.
दुःखकर्ता सुखहर्ता वरदा विघ्नाती दुर्वी दुर्विनीते लोकाजयाती सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जगे मान कंठी शोभे मान मुक्ता फळांची.
सगळ्या आरत्या केल्यानंतर मी मंत्र पुष्पांजली वगैरे म्हणते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तर हे सगळं करण्यात बराच माझा वेळ चालला जातो. रोजच मी चार पाच आरत्या करते.
दर्शन
तर इथे मी आरती करत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी केलेली आहे वैभ वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी. खूप छान आणि प्रसन्न वाटतं जेव्हा आपण असे कुठलेही व्रत करतो, पूजेची मांडणी करतो, घरामध्ये देवाचे नामस्मरण, मंत्र, आरती वगैरे म्हटली जाते, तेव्हा घरातलं वातावरण हे खूप प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं.
झाली माझी पूजा वगैरे करून झाली, आरत्या वगैरे सगळ्या करून झाल्या आणि खूप छान वाटलं मला. बऱ्याच वर्षानंतर मी वैभव लक्ष्मीचे व्रत केले आहे आणि जेव्हाही आपण असे कुठले काही व्रत करतो, उपवास करतो, तेव्हा मनाला एक वेगळी शांतता लाभते. तर किती सुंदर गुलाबाची फुलं बघा फुलांमध्ये मिळाली आणि योगायोग म्हणजे आजपासून चला मला रेग्युलर फुलंही मिळतील. मागेही मी सांगितलं होतं पण काय त्या फुलवाल्यांना येऊ देत नाही वाटतं, तर मग मी गेटवर जाऊन सांगून आले सिक्युरिटीला सिक्युरिटीला की त्यांना येऊ देत जा. तर खूप छान गुलाबाची फुलं होती, तुम्ही बघू शकता. तर छान अशी माझी पूजा मांडून झाली, सगळी पूजा वगैरे माझी करून झाली. आता मी आता तर नैवेद्याला मी काजू, बदाम, साखर वगैरे ठेवली आहे. तर आता मी स्वयंपाक करते आणि मग जेवणाच्या आधी देवी मातेला नैवेद्य दाखवेल आणि मग आम्ही जेवण करू. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माता लक्ष्मी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच मातेच्या चरणी प्रार्थना. जय माता लक्ष्मी.